श्वास घेताना घरघर होतीये? वारंवार इन्हेलर वापरून कंटाळला आहात? मग हे नक्की ऐका. मी डॉक्टर वैशाली. Asthma म्हणजे अचानक श्वास घेण्यास त्रास, छातीमध्ये दाटपणा आणि रात्री जास्त घरघर होणे. होमिओपॅथीमध्ये Asthma फक्त सिम्पटम्स नाही, तर तुमच्या बॉडी इम्युनिटी आणि ट्रिगर्स फॅक्टर्स लक्षात घेऊन उपचार केले जातात. Asthma म्हणजे नक्की काय? Asthma हा एक क्रोनिक इन्फ्लेमेटरी respiratory disorder आहे, ज्यात श्वासाच्या नलिकामध्ये सूज येते आणि त्या अरुंद होतात. त्यामुळे श्वास घेणं कठीण होतं. अस्थमाची प्रमुख लक्षणे: श्वास घेताना घरघर, छातीमध्ये दाटपणा, रात्री किंवा सकाळी जास्त खोकला, लवकर दम लागणे, ॲलर्जी, धूळ, थंड हवा, पावसाळा याने लक्षणे वाढतात. Asthma अचानक का वाढतो? धूळ, धूर, परफ्यूम, पोल्युशन, थंड हवा किंवा पावसाळा. Allergy, stress, viral infection, excessive exercise, past childhood respiratory issues. Homeopathy अस्थमामध्ये कसं काम करते? Homeopathy फक्त घरघर कमी करत नाही, ती एअरवेजमधील इन्फ्लमेशन कमी करते, इम्युनिटी बॅलन्स करते आणि ट्रिगर्सची सेन्सिटिव्हिटी कमी करते. अस्थमासाठी काही Homeopathic मेडिसिन्स दिलेले आहेत: Arsenic album, natrum sulphuricum, spongia, antimonium tartaricum. रोज 15 ते 20 मिनटं श्वासाचे व्यायाम करावेत. धूळ, धूर टाळावा. घरात एअर सर्क्युलेशन ठेवावे. थंड पेय टाळा. गरम पाणी, हळदीचे दूध, तुपाचा वाफारा घ्या. अशाच काही होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.